मोठे बाई, इकडे बसा ना थोडंसं. हां हां, बसा ना, मला थोडंसं बोलणं शे तुमले. म्हणजे आपला घरातला विषय शे, पण कोणाकडे तरी मन मोकळा करवा म्हणून तुमनाकडे करी राहिनू मी. हां, अहो ही साडी शे ना, यांना खडा पडी राहिनं. आणि मग म्हणतो बसल्या बसल्या ना या खडालाही घ्यावा, कुठला बी लगनले कामात ये ना हो, मग काय करतीस मग. तसे ना मला दिवसभर ही भलता कटाळा येस आहो, काहीच काम नाही राहत हो दिवसभर, काय करवा काय नाही, सगळ्या कामले बाया शेतीस. आणि आते शेतीस बरं का, जवळ पळा तवळ बी मी भलतू पळणू, पण आते काय आते बसवा बाई दिवस वनात तर मजा ना मजा करी घ्यावा, आपलं आपलं खावा प्यावा, देवपूजा, आपलं आपलं निवांत बसवा, टी व्ही पावा, मोबाईल माझा रील पावा, मजा करवा. अहो घरातली गोष्ट शे, पण आता तुमले सांगस मी बरं का. आमनी निर्मली ना, हां मनी लहान बहीण, तिनं ना लगन ठरलं, पंधरा तोळा सोनं दिलं म्हणा मायबापने, पंधरा तोळे. अहो या काही सोना देवानी पद्धत शे का? हां, आता मना लगनले पंधरा वर्ष होई गयात, तवळ मला फक्त दोन तोळा सोनं दिलं. बरं ठीक शे, आता दोन तोळा सोनं का बरं दिलं? तर एका लगन मजार ना तुमना देरनी माले पाय भलती सुंदर दखाव तवळ मी भलती सुंदर दखाव, तर त्यासने भलतीच आवडी गो. मग मायले ना आबाले सांग आणि करसू तर त्याच पोर संगे लग्न करसू, नाही तर नाही करावं. आणि मग माय आणि आबा आमना घरवनात म्हणा मायबापले सांग. आणि मग हो कोणी कोणा नाही राहत माय, म्हणा मायबापने बी नाही काही पाय, त्यासले वाटणं माझ्यानंच पोर चालणी, जास्त पैसा नाही द्यावा आणि गरज पडावू म्हणून मग त्यासनी बी ऐकी घेतं. आणि मग असे आमना लग्न ठरी गयो. तो मी भलती सुंदर दाखवू आते तशी बी आते बी मजानीच दखास, पण आवडी नाही जेवढी तवळ दाखव तवळ. निर्मली ना तशी काळी सावळी शे, आवडी काही सुद्यात नाही दाखवाले. आणि मजारला दोन तीन बहिणीच नाही भाऊसनं वहिनं बरं का लगन, पण युले भलताच पैसा देता तो पंधरा तोळा नाही, पण मना पोटातच दुखी राहीना, माले जरा जडच जाईल शे माय. नाही काही का असे ना, नाही आते मजा नशे मनवालं, नवरा भलता जीव लावस. मी आते ना सांगू का खरं, हाई सगळं मनी मायबापने देल शे, पाटल्या भेटल्या गळ्यातलं असे सगळं सांगेल शे, पण तुम्ही शेतीस म्हणून सांगे राहिनं, ह्यासनी करी देल शे अहो माले सगळं. त्या सांभाळता जीव शे मग पण आपण म्हणाने बी गरज नाही पडत, त्या करी देस तेस जे जे पाहिजे आपले ते ते. पण ते सगळं जाऊ द्या, ये मन मन शे. हां, तुमले काय वाटस बरं? मी आते ना दिवाळीला जाऊ म्हणस ना तवळ ना म्हणा बाप संगे बोली घेऊ म्हणस. मी स्पष्ट सांगे म्हणून देणार शे त्यासले. माले बी पाहिजे शे, माले दोन तोळा सोनं देल शे, जास्त मोठं लगन नाही होईल शे. म्हणवालं ती काळी शे नाही तर ती कशी का शे, ती कसं का तिनं लग्न होईना, हा तिना प्रश्न, मना प्रश्न जरासा येगळा शे. माले मी त्यासले सांगू, माले अजून तेरा तोळा सोनं पाहिजे आणि जर तुम्ही माले तेवढा तेरा तोळा सोनं देशात तर आपण माहेर येसूत, नाही तर आपला हिशोब नाही धरवा. सांगितलं ना. काय वाटतंस तुमले? बोलू ना मी असे? हा ना, हा मला वाटणंच होतं तुम्ही अशाच सांगशात. मी तिकडे जायचं ना भांडी घेऊत ना त्याच ना संगे. हा मग काय भांडसूस मी त्याच ना संगे. हां त्यासले काय वाटणं आणि काय नाही, दिवाळी आखाजीले जाणंच पडे असे काही नाही शे. आता काय तर मजा बी नाही राहिली हो माय. आपलं आपलं घर मजानं राहावा, खावा प्यावा, मजा करवा, का तर तिकडे जावा नाही. आपला आपला फक्त तेरा तोळा अजून मी पदरात पाडी घेशो, बाकीनं काय नाही घेणं देणं मला. अहो का बरं, थांबा ना, नका ना जाऊ, बसा ना, मला अजून थोडंसं बोलणं शे तुम्हाला संगे, बसा ना. अहो नाही, कधी चालण्यात, इतकी काय घाई होई तुमले, जाता येईना, आवडी काय घाई करी राहण्यात. बरं बरं चालण्यात का, बरं बरं जा जा, पण कोणले सांगू नका बरं का, हे पाटलंच ना हे गळ्यातलंच ना कोणले सांगू नका, फक्त तुम्ही बहीणसारख्या शेतीस म्हणून मी तुमले सांगू, नाही तर कोणले सांगू नाही म्हणत मी. हां आणि हे बी पंधरा तोळ्यानं कोणले सांगू बी नका, म्हणजे मायबापना तर कानले पण जावं नाही पाहिजे. मी जवळ दिवाळीला जासू ना तवळ मी त्यासले स्पष्टच विचारी घेसू, कसं आता कोणा या ना त्यांना तोंडात नाही व्हावं येवाले पाहिजे ही गोष्ट. जाऊ द्या, अजून थोडंसं मना यावात पडी जाईल, मना पदरात पडी जाईल, तेवढं महत्त्व नशे. बरं बरं जा जा, चहा गिदा असता थोडासा. बरं सकाळीच येऊ म्हणतोस, हा या मग या. चालणी वाटतं. गई का? गई वाटतं, हां गई हाय बरं, ती कळसुत्री शे माले माहीत शे ना. आता नंतर म्हणा आहे माय बापले बराबर भिडई आणि मी काय काय बोललो बराबर सांगितली. हां माले ती तर गंमत करणी होती खरं म्हणजे, म्हणून मी आवडा खेळ कया. बरं व्हाय ना माय, आता काही टेन्शन नाही राहिलं, माले निरोप देवाने बी काही गरज नाही राहणार. आता बराबर निरोप जाईन दाखव ना काय काय वस काय काय नाही, कसे लगन वस निर्मली ना, आणि कसं कसं काय काय वस मी बी दखी घेसो.